काका दर रविवारी आलं घेऊन यायचे ना, मग ते साचलेले होते भरपूर. आणि आता मी म बघायला गेले, म्हटलं काकांना त्यांना देवा. अक्का म्हटले की आता माझ्याकडं नाही आलं, काका त्यांना खोकला सर्दी झाली त्याच्यामुळं आलं हवं होतं. आणि मी जेव्हा पाहायला गेली ना टारली, तर त्या आल्यांना अशी मोड आलेली, मस्त प्रत्येकाला मोड आलेले. आता मी काय केलं, हे मोडीचं मोडीचा भाग आहे ना तो असा मस्त कापून घेतलेला आहे. हे प्रत्येकाला मोड आलेलं आहे. आणि आता हे मी काय करणार आहे, आता एवढा पाऊस चालू आहे ना, तर आता ह्या पावसामध्ये लगेच मी कुठंतरी लावून देते. बहुतेक असं वाटू राहिलं हे इथं लावलं तर छान होईल, आहे की नाही. हे जे आहे लिलीचे फुलं तिथंच लावा, म्हणजे तिथंच पाणी देता येईल. आणि मी अजून कधी आल्याचं रोप कसं असतं बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळं मग ते उगलं तरी तर मला कळणार नाही. पण आता तिथं अशा खूण करून लावते, म्हणजे मग समजून जाईन ते पानं कसे असतात आणि मग मी ओळखत जाईन इथून पुढं. आता मी काय करते, लावून देते. पाऊस आहे चालू तर अजून मला ते सागाची झाडंसुद्धा लावायची आहे, पण काय करावं, जिथं तिथं आहे ना हे कुत्रे घाण करून ठेवतात ना, मला तिथं खोदायला आणि करायला सुद्धा आवडत नाही. हे आता इथं इथं शेडमध्ये येऊन बसलेली कुत्रे, हे लोकांची कुत्रे. सारखा चार पाच दिवसापासून पाऊस चालू आहे. म्हटलं आता मस्तपैकी जमीन ओली ओली झालेली आहे, आता याच्यामध्ये आलं जर लावलं ना तर उगून येईन. आणि काय सांगावं, जर उघडलं तर मग आता आपल्याला काय तिथं पाणी तर देता येईल, नळातून इथं पाणी भरायचं प्यायचं, तिथं दोन तीन बादल्या ओतून द्यायच्या, म्हणजे आलं तरी छानपैकी येऊन जाईन. आता हा विचार करता करता माझ्यानंतर डोक्यात आलं की आता आपण आलं तर लावलेलं आहे, आता आपण काय करू, हे जे सागाचं रोप आहे ना, सागाचं रोपसुद्धा लावून देऊ. कारण काय, चार पाच दिवसापासून माझं चालू आहे, आज लावू उद्या लावू, उद्या लावू परवा लावू. आणि मग काय हे पावसामध्ये मग ते मी जाणंही कंटाळा करायची. आणि मग म्हटलं की नाही, आज फायनली आपण आहे ना ते जरा मनावरच घेऊ, कारण मनावर नाही घेतलं तर मग हे राहून जाईल. म्हणून मग मी घेतलं, चालला विचार, म्हटलं आता घ्यावा आपण एक सागाचं रोप घ्यावा. आणि हे इथं मध्यभागी जिथं आपण लावलं होतं तिथं सुकूनच गेलेलं आहे. आणि मग तिथं पुन्हा आपण काय करू, खोदून तिथं रोप लावून देऊ. तसं खळ्यावर चाललं होतं, पण खळ्यावरचं काय होतं की मग तिकडं उघडलं का पाऊस, मग ते गवत भरभर वाढलं का मग इतर जनावरं पण येतात असं चरायला, आणि मग त्याच्यामध्ये ते पानं बिणं खाऊन जातात. आणि मग काय आपलं लक्ष असतं नसतं तोपर्यंत ते तर पानं पण खाऊन टाकलेले असतात, असं होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण तिथं बाहेर जाऊन पाहायला जातो तेव्हा, किंवा ऊन पडल्यानंतर सुद्धा काय होतं, लक्षात राहत नाही कधी कधी प पाणी द्यायचं आणि मग ते राहून जातं. त्याच्यापेक्षा म्हटलं हे इथं आता समोर आपले आहेत ना, इथं आपण काय करू, रोप लावून देऊ आणि नळाचं पाणी आहेच जवळ, आणि तेच पाणी घेऊन आपण त्या सागाच्या रोपाला टाकू. म्हणून मग मी काय केलं, त्याच्यातलं सगळ्यात मोठं आलेलं सागाचं रोप आहे ते मी पहिल्यांदी काढलं.
आणि मग आणि मस्त असं दोन याच्यामध्ये तिथं असं छान काय केलं, रोप लावून दिलं. तसं आहे ना, कुत्र्याने इतकी घाण करून ठेवली होती ना, कुठले कुत्रे येतात काय माहिती, जागोजागी घाण करून ठेवली होती. मला ते लावायला सुद्धा ना कसं तरी वाटायचं, पण आता काय करावं, हे सर्व काम चालू होतं ना आंघोळीच्या अगोदर, म्हणून म्हटलं चला जाऊ द्या, हे काम एक होऊन जाईल. आणि मग बाकीचे जे आहे सागाची रोपं ते बघू खळ्यावर लावायचं का कुठं लावायचं, म्हणजे मी काही ठरवलेलं नव्हतं, पण आज जे ठरवलं होतं ना ते म्हटलं आता लावून देऊया फायनली. आणि झालं आहे माझं लावून पण झालेलं आहे. आणि मग आता काय बाकीचं पाऊस तर आता झिमझिम चालू आहे, म्हटलं ह्या पावसामध्ये तरी जगून जाईन, कारण कसं आहे सतत पाणी जर असलं ना तर वाळलेलं गवतसुद्धा उगून येतं. कुत्र्यांनी इतकी अमाप घाण करून ठेवली होती ना, तीच माझी बडबड चालू होती. आकाशसोबत बोलत होते आणि ते कुत्रे ना सगळे शेड खाली येऊन बसले होते, कुठल्या गावचे कुत्रे कुठले नाही, आणि नुसते सांभाळायचे म्हणून सांभाळतात, बांधूनही ठेवत नाही काय नाही ना, असेच मोकळे सोडलेले असतात. आणि कधी कधी तर आमच्याकडेच खायला प्यायला असतात. आता ही कुठले पांढरे कुत्रे कधी पाऊस सुरू झाला का ते आलेच समजायचे. चला आता चला नागलीची भाकरी बनवली फर्स्ट टाईम. म्हटलं जमती का नाही मला ना असंच वाटत होतं, पण जमली, टाकता आली. म्हणजे ही अशी कलर अगदी लाल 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 बुंद, आणि याचा वास आहे ना अगदी, म्हणजे जेव्हा मी सोनू होता तेव्हा लहान होता ना, म्हणजे पोरं लहान होते तेव्हा पेज बनवून द्यायचं ना, तर तसा वास येऊ राहिलेला आहे. आणि आता फर्स्ट टाईम मी बनवली, म्हटलं जमते का नाही पाहू, पण जमली. अगदी ज्वारीच्या भाकरी आणि एक बाजरीची ज्वारीची भाकरी. आणि आणि हे आता आहे ना मी काय केलं, आता हे जेवढं पीठ, आता हे पीठ उरलं आहे ना, आता हे ह्या पिठाचं आपल्या पिल्लीला जे म्हणजे मांजरीला देणार आहे, कारण आता ती पण कसं आहे तिचं आता छोटं पिल्लू झालं आहे म्हणून आता पाहू खाती का नाही असं. आणि भाजीला काय वांग्याची भाजी बनवली मस्तपैकी मी. सारखा पाऊस चालू आहे आज, कंटिन्यू पाऊस. मी तिकडं रोप टाकून आले, थोडा वेळ बसले, अगदी थोडा वेळ पाऊस गेला बरं का. आणि म्हटलं बाई तेव्हा धुणे भांडे करून घेतले असते, पण मग पावसात धुणे भांडे करून घेतलं मी, खालीच गे केलं, तिथं इथं नाही बसले, कारण काल रात्री इतके कुत्रे बसले होते ना, त्याच्यामुळं म्हटलं आता कुठं बसावं, आता ते घासा आणि ते करा, त्याच्यापेक्षा म्हटलं आता जो खालचा ओट्टा आहे तिकडं घ्यावा करून. मस्त झाली. आता हे जास्त दिवस पीठ ठेवलं तर मग हे पण कवळल बहुतेक असं, आता आपल्याला काही अंदाज नाही आहे, कारण फर्स्ट पहिल्यांदाच करतोय, तर बघू आता समजेल तसं, म्हणजे आता रोजच करत जाईन. आता ज्वारीचं तर संपलं, एकच भाकरीचं राहिलेलं आहे. तर आता अगदी पातळ पातळ झाली आहे. मला वाटलं होती का नाही, म्हटलं सुरुवातीला आपण काय करू जाडच धरू, तर ती थोडीशी जाड धरली आहे, पण आता ही मस्त पातळ पातळ करून घेतली आहे. फुगत पण चालली, मस्त जबरदस्त फुगलेली आहे.
कलर याचा वेगळाच वाटतंय, थोडंसं लाल लाल, काळपट काळपट. हो, तुझ्यासाठी पण मी बनवलेली आहे छोटी नागलीची भाकर. खा बरं का, पण हिचा पण खायचा पहिला अनुभव असं, पण आपल्या पिल्लासाठी खा म्हटलं. चला आता आपल्या मांजरीची सुद्धा होत आलेली आहे आणि ती पण आता खूप उतावीळ झाली आहे. तिला म्हणजे आता भूक लागलेली. तशी तशी नऊच नऊ दहा वाजायला पाच मिनटं कमी. रात्रभर कुठं होती बाई तू? रात्रभर कुठं होती? पिल्लू माझ्याकडेच ठेवून गेली ही. रात्रची गायब तर पा सकाळी आली पहाटे पाच वाजता, पाच वाजता आली. चला मी वाढून घेतलंय आणि भाकरी पण आता इथं पाणी लागवायचं राहिलं. चला आता मस्त आपली ही भा वांग्याची भाजी आणि भाकरी घेतली आहे करून आणि हे पिल्लेला देते मी. हिची पण झाली आहे. तिथं सागाचं झाड, काल मी तिथं सागाचं झाड लावलेलं होतं. आता उरलेले आहे तीन. आता तीन कुठं, तर मी तिथं खळ्यावर जाऊन पाहून आले. तर ख तर मी तिथं खळ्यावर जाऊन पाहून आले तर खळ्यावरचे जे पहिले लावलेले होते ते सगळे सुकून गेले. आता म्हणजे सुकले म्हणजे ते वाळलेच. आता पुन्हा मी आता तिथं जाऊन लावणार आहे. तर आपल्या इथं किती साग ई इथं घाण करून ठेवलेली ना. कोण हा आले गाणी कसे काय येते ना आपल्या दाराने कसे काय हागत आहे, हा एक विशेष आहे. हा निघालं, चला एक निघालं, हे तर लगेच निघालं.
अशी किती, एक तर तिकडेच लावलं. शट, तुटलं हे. पुन्हा इथंच उगवलते. जाऊ दे आता, हे राहू दे असं, याला पुन्हा येईल फुटल. चला आता दोन तर लावू. गुलछडी, गुलछडी मी का दाखवते, लई दिवसातून उगवली म्हणून. लिलीला पण फुलं आलेली आहे. हे पा काल लावलेलं मी इथं. उग बाबा, आता इथं पाणी देता येईल. तिकडचे सुकले ना, काय करावा. आता मी ठरवलंय एक ह्यामध्ये लावते, ह्या दोन झाडांमध्ये, म्हणजे कसं पाणी देता येईल आणि छान राहील इथं. हा काय कुठं ग, कुठे दाखव ना.
उतरलाय उपटशीन.
अगं पण मला नाही दिसला. हा कोण नाही आहे, कुठे आहे?
काय इकडं डांगराचं
इकडे आहे का? जाऊ दे मग.
उपटशीन.
अगं तिकडं खळ्यावर लावलेले खळ्या.
सतीशना बॅग दिल्या, सतीशने बॅग दिल्या, मी फेकून दिली.
थांब
का ग?
हां, थांब एक मिनिट थांब.
काय साग आहे का?
हा
एवढा गप गपचूप लावला.
त्याला किती एवढं एवढंसं राहतं, फांद्या फक्त तोडायची, फांद्या फक्त तोडायच्या. ते येईना ना मग तिकडं एवढा मोला मागायचा कुठं लावती. काय म्हणती तू,
काय इथं लावायचं
काय म्हटली का तू?
ते कर खाली.
हे डांगराचं वेल का? हा हम्म.
ये लिंबू आहे पाण्यामध्ये. या इकडं असं पठाण.
हे इथं लावू का? हां हे पाय, हे गुलछडीच्या इथं, हे गुलमोहराच्या इथं लाव.
या इथं लाव ना मध्ये माझा.
हे इथं इथं इथं. अगं चला मग आता हे इथं लावते. इथं दोन तीन बसतील बरं का. कुदळ घेऊन आले, पण कुदळीचा मला तर काही वापरही नाही झालेलं दिसत.
लय दाट नको करू.
त्याला काय नाही होत ग, हे सरळ चालत, वाकडं नाही आहे हे नारळासारखं. तो गवतही काढू राहिले पाहिजे मी.
चला एक इथं लावलं, दुसरं इथं लावलं. आळ केलं म्हणजे समजत नाही तर उपटायला बसले गवत म्हणून. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. चला आता मी काय बनवत आहे, मी बनवणार आहे लापसी. तर तयारी काय काय केली बघा. मी हा लापसीचा मला असं वाटतं व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे गव्हाचे असं बारीक कुटलेलं हे डायरेक्ट दुकानातून ज्यावेळेस नागपंचमी होते ना त्यावेळेस काकांनी आणून दिलं होतं मला, संगमनेरहून आले होते खास हे आणून द्यायला. तर मग आता हे उरलं आहे म्हटलं आता हे उगीचच खराब व्हायला नको म्हणून म्हटलं आता लापसी बनवूया, उद्या तसा पोळाच आहे. तर आता इकडं सगळं हे जे आहे नट्स कापून ठेवलेले आहे, हे खोबरं पण कापून ठेवलेलं आहे आणि इकडं ड्रायफ्रूट्स घेतलं आहे मनुके. त्याच पद्धतीने इथं वेलची पण मी काय केली आहे कुटून घेतलेली आहे. आता हे साजूक तुपामध्ये बनवणार आहे. आज उघडला बाई पाऊस, नाही तर सारखा तो पाऊस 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 तो सांगता येत नाही. पुन्हा यायला बसला पण छान झालं, झाडं लावून दिले. आता उगले म्हणजे बरे चांगले. आता हे जे तूप आहे ना, ह्या तुपामध्ये मी हा जो सगळा काय म्हणतात हे गव्हाचे असं बारीक बारीक काढलेलं तर ते भाजून घेते. दोन चमचे साजूक तुपामध्ये मी गव्हाचं एक फुलपात्र भरून मी काय केलं मस्त खरपूस भाजून घेतलं तर असं, आणि त्याच्यामध्येच दुपटीने पाणी टाकलेलं आहे. फुलपात्राचं इतकंच माप घेतलेलं आहे आणि जेवढं गव्हाचं घेतलं होतं ना तेवढंच फुलपात्र भरून मी काय केलं गूळ टाकलेलं आहे. आणि हे राहिलं होतं तर मग हे एक्स्ट्रा कढई ठेवून मग मी ते सर्व तळून घेतलं आणि त्यामध्ये टाकून दिलं. आणि तोपर्यंत इकडं मी हे सिमला मिरची चिरून घेतलेली आहे. शिजलेले आहे. आता थंड झाला का तो असा मस्त मोकळा ढाकळा होऊन जाईल ना छान. पाणी सर्व जिरलेलं आहे. आता बंद करते मी. आणि आता ही जी शिमला मिरचीची भाजी ही बनवून घेणार आहे मी. याच्यासोबत भोपळ्याचे धिरडे आकाने मला काल आणून दिले आणि मी ते काही खाल्ले नाही कारण मी लवकर जेवली होती आणि त्याच्यामुळं मग ते राहिले तसेच. म्हटलं आता ते कुठं फेकून द्यावं. तर ते भोपळ्याचे जे पराठे आहे ते याबरोबर ह्या भाजीबरोबर खाईन आणि सोबत गोड. तर आपण त्यांना नेऊन देते मी, एवढं काही मी खाणार नाही ते. तर बघा ही आपली लापसी. चला मी आले देऊन आता. चला आता इथं लापसी घेतलेली आहे, ही भाजी आणि त्यासोबत हे भोपळ्याचा पराठा. असा आज माझा मेनू आहे.